लेंथवर आडव्या बॅटनं तटवलाय. अचूक टायमिंग तर साधता आलेलं नाही, परंतु सिंगल तेथे प्राप्त केली गेली आहे. स्वतः गोलंदाज चेंडूवर पोहोचला होता त्या ठिकाणी स्वतःच्या उजवीकडे जात असताना. आज ज्युनियर गटातील संघ आपल्यासमोर ॲक्शनमध्ये. पॉवर प्लेमध्ये धुवाधार बॅटिंग करण्याचा नेहमीच प्रयत्न राहतो फलंदाजांचा. स्विच हिट केलाय, परंतु पुन्हा एकदा टायमिंग तेवढं प्रॉपर नाहीये. कव्हर पॉईंटला चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र सिंगल घेण्यापासून रोखू शकला नाहीये फिल्डर फलंदाजाला. सिंगलच्या मदतीनं अर्चितनं देखील स्वतःचं अकाउंट ओपन केलंय. चांगला प्रयत्न होता अर्चितचा. थिंकिंग तर चांगलीच होती, कारण तिकडे प्रोटेक्शन नाहीये स्वीपर कव्हरला किंवा डीप पॉईंटच्या क्षेत्रामध्ये. स्क्वेअर ऑफ the wicket, आणि जर इनफिल्डला क्लिअर केला असता तर चार धावा मिळाल्या देखील असत्या. सुरेख बॉल, अपील आणि पंचांनी ते अपील उचलून धरलंय. विकेटचं पतन. अतिशय चांगला बॉल होता हा शंकरचा. टप्पा पडल्यानंतर विथ the angle आतमध्ये आला. बॅकफुटला जाऊन अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न केला फलंदाजाने. क्रीजमध्ये थोडासा डीप होता आणि एक योग्य निर्णय पंचांचा, कारण बॉल जेव्हा थायवर लागला होता, दिसतंय स्पष्ट रिप्लेमध्ये की तो बॉल जाऊन यष्ट्यांना धडकला असता. खरं तर पंचांचं काम फारच कठीण असतं. सर्वात कठीण कार्य कोणाचं असेल क्रिकेटच्या खेळामध्ये तर ते पंचांचं असतं, आणि पंच देखील माणसंच असतात, कधी कधी चुका देखील होऊ शकतात, परंतु एक चांगला खेळाडू तोच असतो जो पंचांच्या निर्णयाचा सन्मान करतो. नवीन बॅटर महेंद्र. कोलव टप्प्याचा बॉल ड्राईव्ह केला आहे, इनफिल्डच्या आतमध्येच आहे, इथे फक्त एक धाव मिळेल. मागच्या मॅचमध्ये देखील अशीच काहीशी सुरुवात झाली होती. पहिल्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती आणि एन आर बोरपाडा संघाकडून देखील डावखुराच गोलंदाज होता सुशील, ज्यानं सातच धावा फक्त खर्च केल्या होत्या त्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये. अगदी तशीच गोलंदाजी ह्या मॅचमध्ये आतापर्यंत शंकर देखील करताना दिसलाय. हो, भिरकावून द्यायचा होता हा बॉल, मात्र चेंडू बॅटवर पूर्णपणे घेऊ शकला नाहीये फलंदाज. निर्धाव चेंडूची सांगता करत असताना गोलंदाज शंकर. बांधून ठेवलंय फलंदाजांना, जकडून ठेवलंय. धावसंख्या फक्त आणि फक्त तीन धावा. शेवटचा चेंडू शिल्लक आहे पहिल्या षटकामध्ये. गावदेवी parivali संघ टॉस जिंकून फिल्डिंग करत आहे गावदेवी hiwali संघाच्या विरोधात. षटकातील शेवटचा बॉल.
ओ, full length, full length appeal, प्रश्न विचारला गेलाय, पंचांचा नकार, परंतु येथे धावचीची संधी आणि ती दवडली जाणार नाहीये. फलंदाज धावबाद. नॉन स्ट्रायकर्स एंडला असेल हा बॉल, फुल टॉस आहे, वरची कडा लागली आहे, परंतु इनफिल्डला क्लिअर करेल. ओहो, चांगला प्रयत्न होता फिल्डरचा, मात्र बॉल त्याला बीट करून निघून जातोय सीमारेषा पार. चार रन्स. डावाला गती देण्याचा प्रयत्न करावाच लागणार आहे आणि अखेर महेंद्रच्या बॅटमधून येथून येथे चौकार येतोय. यश गोलंदाजीच्या मार्कवर पुढचा बॉल घेऊन आणखी एक चांगला stroke, low full toss ball त्याला समोर ड्राईव्ह केलंय. लॉंग ऑन मधून फिल्डर वेगानं पोहोचलाय बॉलवर, एकच धाव येथे मिळते. धावसंख्या आठ. दोन फलंदाज बाद झाले पहिल्या षटकामध्ये, मात्र अजूनही चांगले फलंदाज आहेत गावदेवी हिवाळी संघाकडे. चांगला खेळ सादर करणं गरजेचं आहे. तीस ते पस्तीस धावांपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न करायला हवा. स्लोअर डिलिव्हरी, आधुनिक क्रिकेट आहे. आपण जवळपास प्रत्येक गोलंदाजाला इथे पाहत आलोय की त्याने वेगामध्ये चांगला बदल केलाय. एक काळ असायचा जेव्हा फार क्वचित गोलंदाज स्लोअर डिलिव्हरीचा वापर करायचे ग्रामीण टेनिस क्रिकेटमध्ये, पण आता क्रिकेट फार बदललेलं आहे.
गोलंदाज लवकर प्रेडिक्टेबल होत नसतात फलंदाजांसमोर, त्यामुळेच एवढं देखील सोपं नाहीये फलंदाजी करणं. यावेळेला मात्र स्विंग केला ऑन साईडला, एक मोठा फटका येतोय, परंतु fielder down the ball, super catch आणि फलंदाज बाद. नऊ धावांवर हा तिसरा धक्का बसलाय गावदेवी हिवाळी संघाला. खरं तर आज आपण बघतोय पहिल्या मॅचमध्ये देखील फलंदाजांनी ऑफसाईडला फारसा खेळण्याचा प्रयत्न केला नाही आणि ह्या मॅचमध्ये देखील ऑफसाईडला फारसे स्ट्रोक्स खेळले जात नाहीत, तर ऑनसाईडलाच वारंवार खेळण्याचा प्रयत्न होतोय. पण बऱ्याचदा ऑफसाईडला जास्त संधी असतात धावा जमवण्याच्या, कारण ऑनसाईडला प्रोटेक्शन जास्त असतं, ऑनसाईडला बाउंड्रीवर जास्त खेळाडू असतात, ऑफसाईडला फार कमी असतात. पण ते टेक्निक तुमच्याकडे हवं. नवीन फलंदाज in at number five is Sagar. Short of length ball, यावेळेला ऑफ साईडला फटका मारलाय. कदाचित माझा आवाज देखील <laughs> ऐकला असावा. बॉल देखील तसा होता पण वेग कमी होता आणि त्यामुळेच जे टायमिंग जुळवायचं होतं ते जुळवता आलं नाही. थोडा लवकर तिथे फटका खेळण्याचा प्रयत्न झाला. एकच धाव मिळाली. धावसंख्या दुहेरी अंकात पोहोचली दहा या आकड्यावर, तीन गड्यांच्या मोबदल्यात. पुढचा बॉल सामना करतोय सुरेश. यावेळेला खूप जास्त शफल करून खेळण्याचा प्रयत्न आणि यष्ट्यांचा वेध घेणारा बॉल होता. Batsman out. Successful षटकाची समाप्ती झाली आहे. यशला दोन यश मिळाले, फक्त सात धावा त्याने खर्च केल्या आणि पहिल्या बॉलवर चौकार देखील आला होता. हे सर्व माहिती आमच्यापर्यंत पोहोचवतायत ओमकार भोईर, जे स्कोररची भूमिका पार पाडतायत या स्पर्धेमध्ये. कणपे गावचे एक चांगले गोलंदाज. दोन षटकांची समाप्ती, धावसंख्या फक्त दहा, चार गड्यांच्या मोबदल्यात. गावदेवी हिवाळी संघ प्रथम बॅटिंग करत असताना टॉस गमावल्यानंतर गावदेवी पारिवलीच्या विरुद्ध. यानंतरचा सामना असेल दत्तकृपा धोंडा वडवली विरुद्ध बाप्पा स्पोर्ट्स चावे. शेवटचा कॉल आहे दोन्ही कर्णधारांना टॉससाठी. आपण नवीन फलंदाज निलेश मैदानामध्ये. सातत्यानं धक्के लागत चाललेले आहेत. चांगली सुरुवात फलंदाज करू शकले नाहीत आणि आता शेवटचं षटक बाकी आहे. शेवटच्या षटकामध्ये दोन ते तीन मोठे फटके येतील का? गोलंदाजीसाठी जतीन सज्ज होईल.
आपटी दिलेला बॉल, जबरदस्त बॉल, वेग चांगला. आतापर्यंतचे जे गोलंदाज बघितलेत आपण पहिल्या मॅचमध्ये आणि या मॅचमध्ये आतापर्यंत त्यांच्यामध्ये सर्वात वेगवान हा बॉल पाहायला मिळालाय. छोट्या चणीचा गोलंदाज आहे, जास्त हाईट आहे असं नाहीये, परंतु काय बॉल टाकला. शॉर्ट बॉलचा चांगला वापर केलाय. पुढचा बॉल घेऊन गोलंदाज जतीन. यावेळेला ड्राईव्ह केलाय, ऑन the rise ball हवेत आहे, फिल्डर दुरून येतोय, जबरदस्त कॅच, अफलातून झेल स्वीकारला गेलाय आणि फलंदाज बाद. निलेशनं कमाल केली आहे या ठिकाणी, कारण सीमारेषेच्या लगत तो जवळपास फिल्डिंग करत होता. फार दूरवरचं अंतर कापून काढायचं होतं, पण काय अँटिसिपेशन होतं, किती विश्वास होता स्वतःवर. पोहोचला असं वाटत नव्हतं की फिल्डर पोहोचेल बॉलपर्यंत, कारण बॉल अगदी मिड ऑफ क्षेत्रामध्येच होता, बॉल हवेत होता आणि जबरदस्त झेल त्या ठिकाणी स्वीकारलाय. नवीन फलंदाज प्रताप, आतापर्यंत काही प्रताप पाहायला मिळालेले नाहीत फलंदाजांकडून. निम्मा संघ गारद झालाय, फक्त दहा धावा स्कोरबोर्डवर. भन्नाट वेग, बॅट चिकट आणि फलंदाज बाद. लाजवाब गोलंदाजी, एक्सप्रेस गोलंदाजी येथे जतीनकडून पाहायला मिळते आणि फक्त वेग नाही तर मुवमेंट देखील आहे. टप्पा पडल्यानंतर बॉल झपकन आतमध्ये आला, अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी फलंदाज प्रतापनं, मात्र बॅटची वरची कडा घेतल्यानंतर बॉल थेट विकेट किपरच्या हातात जाऊन विसावलाय. हॅट्रिकची संधी असेल जतीनकडे. काल दोन हॅट्रिक्स आपण पाहिल्या होत्या, काल नाही, काल एक आणि पहिल्या दिवसामध्ये एक. उद्घाटनीय मॅचमध्ये सूर्यानगर संघाकडून आदित्यने हॅट्रिक घेतली होती आणि काल कवाड बी संघाचा कर्णधार विक्की म्हात्रेनं हॅट्रिक पूर्ण केली होती. हॅट्रिक बॉलचा सामना करेल नवीन बॅटर बाळू. हो हो हो, बॅट फिरण्या अगोदरच बॉल निघून गेलाय, एवढा प्रचंड वेग. आणि मला तर असं वाटतं की आजच्या दिवसामध्येच नाही तर संपूर्ण स्पर्धेमध्ये एवढी वेगवान गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळालेली नाही. क्वचितच एवढा वेग कुठल्या गोलंदाजाकडून पाहायला मिळालेला आहे.
उगवता तारा आहे गोलंदाज जतीन. एकही धाव खर्च केलेली नाही. धावसंख्या स्थिरावलेली आहे दहा या आकड्यावर. शेवटचे दोन बॉल बाकी. शॉर्ट बॉल खूप जास्त आपटी दिली आहे. हुक करण्याचा प्रयत्न जरूर होता. बॉल आणि बॅटमध्ये संपर्क नाहीये, परंतु जास्त हाईट होती आणि आता वाईटचा इशारा पंचांकडून. डाव्या यष्टीच्या बाहेर देखील बॉल गेला होता. पहिली धाव या षटकामध्ये खर्च केली आहे, ती देखील अवांतरच्या रूपात गोलंदाज जतीननं. धावसंख्या जाऊन पोहोचली आता अकरावर. एक लो स्कोरिंग मॅचच्या दिशेने आपण वाटचाल करतोय. गावदेवी हिवाळी संघ प्रथम बॅटिंग करत आहे. गावदेवी parivali संघ क्षेत्ररक्षण करत असताना या मॅचमध्ये टॉस त्यांच्या बाजूने लागला. खरं तर तो टॉस त्यांना दिला गेला कारण समोरचा संघ टॉससाठी उपस्थित नव्हता. डायरेक्ट हिट विकेट किपर कडून आणि येथे फलंदाज बाद. विकेट अक्षरशः फेकली आहे.
चैत्र पाकाचे महिने.
जबरदस्त मारा या ठिकाणी पाहायला मिळतोय जतीनकडून. शेवटचा बॉल बाकी आहे या डावामध्ये. धावसंख्या सात बाद अकरा. अतिशय दयनीय बिकट अवस्था गावदेवी हिवाळी संघाची आपल्याला पाहायला मिळते. चांगला रिदम आहे गोलंदाजाकडे. जेव्हा तो धावतो तेव्हा पाहू शकाल तुम्ही किती स्मूथ आहे आणि त्यामुळे स्पेस जनरेट करतोय. अतुल आलाय, चांगला स्ट्रोक, यावेळेला हुक केलाय बॉल. बॉल जाईल फाईन लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. शेवटच्या बॉलवर येतोय चौकार. थोडासा वेगात बदल केला, स्लोवर शॉर्ट बॉल होता, चांगला पिक केला अतुलनं आणि चार धावा प्राप्त केल्या. डावाची सांगता फक्त पंधरा धावांपर्यंत मजल मारता आलेली आहे तीन षटकांमध्ये गावदेवी हिवाळी संघाला. आणि parivali संघासमोर एक छोटंसं टार्गेट आहे सोळा धावांचं. आपण जाणार आहोत पुढील मॅचच्या टॉसकडे. आजचा तिसरा सामना असेल दत्तकृपा धोंडा वडवली आणि बाप्पा स्पोर्ट्स चावे या दोन संघांदरम्यान. तर जाऊयात थेट टॉस बॉक्समध्ये. स्वर्गीय आत्माराम बाळू पाटील आणि स्वर्गीय विठाबाई आत्माराम पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली देणारं आपलं अतिशय सुंदर असं टॉस बॉक्स आहे. टॉस बॉक्समध्ये आपल्या समवेत जोडले जातील माझे सहकारी समालोचक मुनीष पाटील.
चला आपण यानंतर होणाऱ्या मॅच नाणेफेकीचं कौल करणार आहोत आणि टॉस करण्यासाठी मी विनंती करेन प्रेमदादा पाटील यांना मी विनंती करतोय की आपण या आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेकीचा कौल करणार आहोत. आणि कालच्या दिवसामध्ये त्यांचा वाढदिवस देखील होता, सो त्यांना बिलेटेड वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देखील आपण देऊयात आपल्या आयोजन कमिटीच्या माध्यमातून आणि सर्व खेळाडूंच्या माध्यमातून. आणि करूयात प्रेमदादांच्या शुभ हस्ते आजचा टॉस. जय बजरंग अशी कॉलिंग आणि नाण्याचं कौल निखिल स्मृती आपल्याला पाहायला मिळतंय. आणि बाप्पा स्पोर्ट्स चावे संघ नाणेफेकीचा कौल जिंकतंय. मी प्रेमदादाला विनंती करेन की आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचंय. नाणेफेकीचा कौल जिंकलात, काय म्हणाल? या आपल्या हंगामाची दुसरी स्पर्धा खेळतात आणि दुसऱ्या स्पर्धेमध्ये टॉस जिंकलाय, सर्वप्रथम तर काय डिसिजन असेल?
बॉलिंग करणार पहिले.
कशा प्रकारच्या प्लॅनिंग्सने उतरणार आहेत धोंडावडवली बी संघाच्या विपक्षामध्ये?
आम्ही पण नवीनच आहेत आणि त्यांचं तर आम्हाला काय माहिती नाही आहे की आमची ज्युनियर टीम आम्ही आत्ताच ह्याच वर्षीच बनवले, तर आम्हाला काय समोरच्या टीमचा काय अनुभव नाही आहे. तर आमच्या परीने जो बॉलिंग अटॅक आहे तो आम्ही चालू ठेवणार.
अगदी जर बघितलं गेलं तर नवीन टीम बनवली आहे, किती एक्साइटमेंट आहे खेळण्याची किंवा जे कोण खेळाडू आहेत ते खेळण्यासाठी किती रेडी झालेत?
ते तर पूर्ण म्हणजे पंधरा दिवसापासून उत्साहित आहेतच, पण आता बघूया मॅचच्या नंतर.
नक्कीच खूप चांगली बाईट आपल्याला पाहायला मिळाली बाप्पा स्पोर्ट्स चावे संघाकडनं. जाऊयात आपण धोंडावडी बी संघाच्या कर्णधाराकडे. बॅटिंग करायची आहे सर्वप्रथम तर मागच्या दोन मॅच मध्ये आपण पाहिलं लो स्कोरिंग मॅच होते, तीन षटकांची मॅच आहे, किती पर्यंत जाण्याचा प्रयत्न असेल आणि काय स्ट्रॅटेजी, काय प्लॅनिंग्स,
थर्टी प्लस जाण्याचा प्रयत्न करेन आणि आमच्या टीमकडून शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करेन.
कोणते असे बॅट्समन असतील ज्यांच्यावरती जास्त कारोमदार?
करण असेल, निलेश, अभिषेक.
नक्कीच आपण देऊयात शुभेच्छा दोन्ही संघांना. तर बाप्पा स्पोर्ट्स चावे संघाचा टॉस जिंकला आणि त्यांनी डिसिजन घेतलं क्षेत्ररक्षण करण्याचं. जाऊयात आपण चालू असलेल्या मॅचच्या उत्तरार्धाकडे.
नमस्कार मंडळी, सर्वांचं पुन्हा एकदा जय बजरंग स्पोर्ट्स खांडपे आयोजित स्वर्गीय निखिल स्मृती चषकमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस तिसरा पाहतोय आणि तिसऱ्या दिवसामध्ये आपण ज्युनियरचे संघ लढताना पाहतोय, ज्यामध्ये चालू असलेली मॅच आपण एका बाजूने जर बघितलं गेलं तर गावदेवी स्पोर्ट्स hiwali आणि त्यांच्या विपक्षामध्ये टीम parivali या संघाला आपण पाहतोय. प्रथमतः बॅटिंग करताना धावा फलकावरती बनवल्या गेल्यात टोटल चौदा, पंधरा धावा बनवल्या, सोळाचा टार्गेट आहे. पहिला बॉल रिव्हर्स स्वीप करण्याचा प्रयत्न केला पॉईंटच्या क्षेत्रामध्ये, क्षेत्ररक्षक पाठीमागे दौडतायत आणि तदनंतर चेंडू सरळ जाऊन थांबेल सीमारेषेच्या बाहेर चौकाराकरिता. मागची मॅच देखील आपण पाहिली, ती देखील लो स्कोरिंग मॅच ठरली होती. या मॅचमध्ये जर बघितलं तर पहिल्या तीन षटकामध्ये धावा फक्त आणि फक्त बनवल्या पंधरा, सोळा धावांचं आव्हान आहे. पण असं नाहीये की सोळा धावांचं आव्हान तुम्ही थांबू शकत नाही, कारण की कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं शेवटची अंतिम मॅच अठरा चेंडू आणि चोवीसची गरज असताना ती मॅच सहा चेंडू आठ वरती पोहोचली आणि तदनंतर टीम मीत स्पोर्ट्स कवाड बी संघाचा पराभव होताना देखील पाहिला. म्हणजे अठरा मध्ये चोवीस धावा देखील रोखल्या होत्या. सो इथून येणाऱ्या अठरा चेंडू सोळा धावा देखील डिफेंड करू शकतात, पण त्यासाठी तुम्हाला विकेट घेणं फार गरजेचं आहे. पुढे टाकण्याचा प्रयत्न केलाय स्क्वेअर लेगच्या क्षेत्रामध्ये, पाठीमागे क्षेत्ररक्षक आहेत, इनफिल्डचा प्रॉपर वापर केला जातोय आणि तदनंतर सरळ चेंडूला पाठवलं गेलं सीमारेषेच्या बाहेर. आणखी एक दमदार, आणखी एक चौकार. लगातार दोन चौकार आपण पाहिले दोन चेंडूंच्या नंतर. यश आहेत बॅटिंगवरती, सात चेंडू फेस करताना आठ धावा यशने बनवल्यात. बोला तयार पुन्हा एकदा फुल लेनचा चेंडू होता हवेमध्ये, यावेळेस मिस टाइम स्ट्रोक आहे, क्षेत्ररक्षक तिथे पोहोचतील आणि तदनंतर झेल टिपली जाते आणि यशची विकेट मात्र इथून जाताना बाहेर पाहायला मिळेल. बॅक टू बॅक दोन चौकार आपल्याला पाहायला मिळाले यश म्हात्रेच्या माध्यमातून आणि तदनंतर तिसऱ्या चेंडूवरती विकेट जाताना पाहिल्या. मागच्या काही वर्षांपूर्वी जर बघितलं गेलं तर ज्यावेळेस parivali संघाची सुरुवात झाली होती ज्युनियरच्या गटामधनं, त्यावेळेस यश म्हात्रे एक प्रमुख प्रमुख अस्त्र होता parivali संघाचा आणि यावेळेस देखील त्याने आपल्या संघाला पहिल्या दोन चेंडूवरती दोन चौकार झाडले, तिथे अर्ध्यापर्यंत खेळ पोहोचवला नेऊन नक्कीच. आणि त्याचमुळे की काय एकदा सध्याच्या घडीला टीम गावदेवी स्पोर्ट्स parivali संघ एका सेफ पोझिशन मध्ये आहेत.
तीन चेंडूंचा खेळ समाप्त झाला. आठ धावा फलकावरती. चेंडू क्रमांक चौथा पुढे टाकण्याचा प्रयत्न केला डावखुरा हाताचा फलंदाज लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये. एकच धाव मिळेल, एकापेक्षा अधिक काही नाही. नवीन बॅटर आपण राकेशला पाहतोय. प्रणय आणि राकेशची राकेशची जोडी आहे सध्या मैदानामध्ये आणि गोलंदाजीवरती संदीप आहेत गोलंदाज. चार चेंडू आतापर्यंत हाताळलेत. धावा फलकावरती नऊ आहेत. एक विकेट गमावताना ज्यावेळेस बॅटिंगवरती उतरली होती टीम हिवाळी संघ त्यावेळेस तितकासा प्रभावशाली बॅटिंग नाही करू शकले, पण आता गोलंदाजीवरती पहिला दोन चेंडूवरती चौकार आल्यानंतर त्यानंतरचे पुढचे दोन चेंडू थोडेसे चांगल्या टप्पावरती ठेवण्याचा प्रयत्न गोलंदाज संदीपने नक्कीच केलाय आणि अशा प्रकारची गोलंदाजी करावीच लागेल. फुल टॉस चेंडू, फुल टॉस होता, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला पण तदनंतर डॉट बॉलची समाप्ती. जर पुढे आले नसते तर कदाचित बॅटच्या पट्ट्यावरती चेंडू आला असता, पण आता मात्र डॉट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. नऊ धावा फलकावरती आहेत. एक विकेट गमावताना पाठलाग करतायत सोळा धाव्यांचं. शेवटचा अंतिम चेंडू असेल पॉवर प्लेचा. षटक क्रमांक पहिलं जे प्रगतीपथावरती आहे. यानंतर होणारी मॅच दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. आपटून टाकण्याचा प्रयत्न केलाय, तितकाच चांगला फटका आहे. पॉईंटच्या क्षेत्रामध्ये वेट केलं होतं, चेंडूला शेवटपर्यंत जवळ येऊ दिला आणि तदनंतर पाठवलं सरळ वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर चौकाराकरिता. एका षटकाचा खेळ समाप्त झाला आणि शेवटचा अंतिम चेंडू खूप चांगल्या पद्धतीने टोळावला होता. तेरा धावा फलकावरती जोडला गेला, एक विकेट गमावला होता. तर विजयासाठी इथून जर बघितलं गेलं तर बारा चेंडू आणि विजयासाठी तीन धावांची गरज आहे. तीन चौकार आले, एक सिंगल, त्याच्या मदतीने धावसंख्या फलकावरती आपण तेरा पाहतोय. गोलंदाजीचा जर विचार केला तर ज्यावेळेस षटक क्रमांक पहिला हाताळण्यासाठी राकेश गोलंदाजीवरती आले त्यावेळेस मात्र तीन धावा देऊन एक विकेट मिळवला त्याने. यश मात्रे दुसऱ्या षटकामध्ये आले, त्याने सात धावा देऊन दोन विकेट मिळवले. आणि जतीनचा जर विचार केला तर जतीनने देखील दोन विकेट मिळवले आणि पाच धावा त्याने खर्च केल्या. म्हणजे अगदी जर बघितलं ते तिन्ही गोलंदाजाने कमीत कमी धावा खर्च केल्या आणि विकेट देखील मिळवल्या, म्हणून एका चांगल्या परिस्थितीमध्ये आहे टीम parivali संघ. इथे अपील पाहायला मिळाली. तदनंतर पंचांचा इशारा, निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नसेल. अजून देखील अकरा चेंडूमध्ये तीन धावांची गरज आहे विजयासाठी. डावखुरा हाताचा फलंदाज राकेश स्ट्रायकर एंडला सध्या इन ॲट नंबर तीन वरती आले होते राकेश. लवा फुल टॉस चेंडू हवेमध्ये आणि तदनंतर डेड बॉल, डेड बॉल. मैदानामध्ये जी लाईन आहे त्याच्यावरती जर चेंडू आदळला गेला तर डेड बॉल घोषित केला जाईल. त्याचबरोबर जो आपण टॉवर पाहतोय त्या टॉवरवरती जो पिवळ्या कलरचा पट्टा आहे त्याच्यावरती चेंडू डायरेक्ट लागला तर सिक्स असेल आणि जर टप्पा लागला आणि चेंडू आतमध्ये असेल मैदानाच्या तर तुम्हाला धावा पळून काढायच्या आहेत. पुन्हा एकदा यावेळेस ऑन साईडला मिड विकेटचं टार्गेट केलंय. वन बाउन्स चेंडू निघून जातोय. हा विजयाशी झुंज देणारा फटका आणि विजय. चला आपण मॅन ऑफ the मॅचचं पारितोषिक देऊयात. नो डाऊट दोन दावेदार होते मॅन ऑफ the match साठी. एका बाजूने जर बघितलं गेलं तर राकेशला पाहतोय आपण, ज्याने पॉवर प्ले मध्ये तीन धावा दिल्या, एक विकेट मिळवला होता. आणि दुसऱ्या बाजूने जर बघितलं गेलं.